नवी पेठेतील पूना हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारा दूरध्वनी रात्री 11:45च्या सुमारास पोलीस कंट्रोल रूमला गेला. नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. आपण आता डेक्कन परिसरातील पूना हॉस्पिटलच्या समोर आहोत आणि नवी पेठेतील पूना हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारा दूरध्वनी रात्री 11:45च्या सुमारास पुणे पोलीस कंट्रोल रूमला गेल्यानंतर या ठिकाणी घबराट उडालेली आहे आणि पूना हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा दूरध्वनी गुरुवारी रात्री 11:45च्या सुमारास आला. या घटनेची माहिती विश्रामबाग पोलीस तसेच बॉम्ब शोधक पथकाला देण्यात आली. आपण बघू शकतो या ठिकाणी पोलीस नागरिकांचा तपासणी करत आहेत. तसेच हा रोड देखील बंद केलेला आहे. संशयास्पद वस्तूंची तपासणी केली जाते. मध्यरात्रीपर्यंत ही तपासणी रात्री देखील करण्यात आली आणि अजून देखील बॉम्ब शोधक पथक या ठिकाणी तपासणी करत आहे अशी पोलिसांकडून माहिती मिळत आहे. तसेच पोलिसांकडून अशी देखील माहिती मिळते की ही अफवा देखील असू शकते.